स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 9167112511.
कर्जत तालुका भातगिरणी संस्थेच्या पंचवार्षिक निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस सुधाकर घारे प्रणित सहकार विकास पॅनलनं बाजी मारली आहे. या पॅनलनं सर्वच्या सर्व 13 जागा जिंकत भातगिरणी संस्थेवर आपलं वर्चस्व कायम राखलंय. या संस्थेच्या 13 जागांसाठी 21 जुलै रोजी कर्जत मार्केट यार्ड येथे मतदान प्रक्रिया पार पडली होती. या निवडणुकीत राष्ट्रवादी प्रणित सहकार विकास पॅनलचे सर्व उमेदवार विजयी झालेत. गेल्या कित्येक वर्षांपासून कर्जत तालुका भारत संस्था ही राष्ट्रवादीच्या ताब्यात असून यंदाही मोठा विजय मिळवत आपली सत्ता अबाधित ठेवण्यात सहकार विकास आघाडी पॅनलला यश आलंय. भगवान चव्हाण, प्रवीण देशमुख, शरद लाड यांची बिनविरोध निवड झाली होती. तर 13 जागांसाठी घेण्यात आलेल्या निवडणुकीत 15 वर्ष संचालक तसंच 3 वेळा संस्थेचे चेअरमन पद भूषवणारे सुधाकर घारे यांचे वडील परशुराम आप्पा घारे हे विजयी झालेत. त्यांच्यासह रवींद्र मांडे, नंदू मोरे, बाळू थोरवे, अनिल रोकडे, नामदेव मोडक, गोविंद जाधव, वंदना देशमुख, छाया वेखंडे, माधव लोंगले हे उमेदवार विजयी झालेत. या विजयानंतर विजयी उमेदवारांसह राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष साजरा केला. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.